जगामधील सर्वात मोठा धार्मिक महोत्सव अशी ओळख असणाऱ्या कुंभमेळ्याची सुरुवात झाली आहे. सव्वीस फेब्रुवारीपर्यंत म्हणजे तब्बल पंचेचाळीस दिवस हा महाकुंभ मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच महाकुंभासाठी आधीपासूनच साधू संत आणि भाविक प्रयागराजमध्ये दाखल झालेले आहेत. पौष पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती शाही स्नानसह महाकुंभाची सुरुवात झाल्यानं प्रयागराजमध्ये त्रिवेणी संगमावर भाविकांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. गंगा, यमुना आणि गूढ सरस्वती नद्यांचा भयावह संगम असलेल्या त्रिवेणी संगमाच्या तीरावर मोठ्या संख्येनं भाविक येत आहेत. या शुभमुहूर्तावर भाविकांनी पवित्र स्नान करून काही विधी देखील केलेले आहेत. पौष पौर्णिमेच्या पहिल्या स्नान उत्सवापूर्वी रविवारी संगम त्रिवेणी इथे पन्नास लाखांहून अधिक भाविकांनी पवित्र स्नान केल्यानं उत्सवाचा उत्साह दिसून आला. या मेळाव्यामध्ये संत, ऋषी, पुरुष, स्त्रिया, लहान मुलं, वयोवृद्ध सर्व भक्तिभावामध्ये तल्लीन झालेले दिसून येतात. शनिवारी आणखी तेहतीस लाख लोक पवित्र विधीमध्ये सहभागी झाले होते आणि येत्या आठवड्यामध्ये पंचेचाळीस कोटींहून अधिक भाविक या कार्यक्रमात सहभागी होण्याची अपेक्षा आहे. तर महाकुंभ मेळ्यासाठी संपूर्ण जगभरातूनच नव्हे तर विदेशातूनही पाहुणे मंडळी आलेले आहेत बरं का. ॲपलचे सहसंस्थापक स्टीव्ह जॉब्स यांच्या पत्नी लॉरेन पॉवेल या देखील अमेरिकेतून कुंभमध्ये पोहोचलेल्या आहेत. एकोणतीस जानेवारीपर्यंत त्या कल्पवास पाळणार आहेत. तर कल्पवासामध्ये त्या सोळा दिवस ध्यान, तपश्चर्या आणि स्वतःला शुद्ध करणार आहेत. महाकुंभादरम्यान लॉरेन यांनी कमला हे नाव धारण केलेलं आहे. तसंच इतरही पाहुणे मंडळी या महाकुंभासाठी प्रयागराजमध्ये आलेले आहेत.
In Kumbh Mela, yes, my first time. Not in India, but at Kumbh, it's first time.
You like them?
Yes, I like it very much.
Wow, it's a very powerful, and uh, I think I have to go home and thinking because there are a lot of things, lot of emotion, lot of colors.
सचमुच एक आस्था और व्यवस्था का संगम भी है। तो हम सभी लोग और मैं खुद को भी, स्वयं को भी इतनी भाग्यशाली मानती हूँ कि यहाँ आने का अवसर मिला है।
Aarti was very nice, Bhajan beautiful, uh, darshan wonderful.
तर पुढच्या दीड महिन्यामध्ये तब्बल चाळीस कोटी भाविक या मेळ्याला येतील अशी शक्यता गृहीत धरूनच उत्तर प्रदेश सरकारने या सोहळ्याची तयारी केलेली आहे. श्रद्धा, व्यापार आणि आधुनिक व्यवस्थापन यांचा मिलाफ महाकुंभामध्ये दिसून येतो. हा मेळा लाखो लोकांना रोजगाराची संधी तर देतोच आणि व्यापाराच्या माध्यमातून स्थानिक अर्थव्यवस्थेला बळकटी देत असतो. महाकुंभ हा केवळ धार्मिक उत्सव नसून तो जागतिक अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्यामुळे मोठी आर्थिक उलाढाल महाकुंभादरम्यान होणार आहे. जवळपास दोन लाख कोटी रुपयांची उलाढाल होण्याचा अंदाज देखील आहे. आता तुम्ही म्हणाल ती कशी, तर ते अगदी थोडक्यात समजून घेऊया.
तर महाकुंभाबाबत अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत काही मान्यवर देखील अगदी जोडले जाणार आहेत. यामध्ये महंत सुधीरदास असतील, किन्नर आखाड्याच्या शिवलक्ष्मी देखील असतील. मात्र तत्पूर्वी आपण हे गणित कसं आहे, दोन लाख कोटींची उलाढाल नेमकी कशी आहे हे समजून घेण्याचा सुरुवातीला प्रयत्न करूयात. महाकुंभासाठी एकूण सहा हजार नऊशे नव्वद कोटी इतका खर्च, तर महाकुंभासाठी पाचशे एकोणपन्नास प्रकल्प सुरू. महाकुंभाद्वारे पंचवीस हजार कोटींचा महसूल जमा होण्याची शक्यता आहे. तर उत्तर प्रदेशच्या अर्थव्यवस्थेमध्ये दोन लाख कोटींची उलाढाल होण्याची शक्यता आहे. एकूणच दोन लाख कोटींची ही उलाढाल नेमकी कशी असेल हे समजावून घेण्याचा आपण प्रयत्न केला. महाकुंभाबाबत अधिक माहिती घेण्यासाठी आपल्या सोबत थेट प्रयागराज या ठिकाणाहून महंत सुधीरदास आणि किन्नर आखाड्याच्या शिवलक्ष्मी देखील जोडल्या गेलेल्या आहेत. सुरुवात अर्थातच महंत सुधीरदास आपल्यापासून मी करणार आहे. महंत सुधीरदासजी, हिंदू धर्म असेल तर तिथपर्यंतच हा महाकुंभ मर्यादित नाहीये, देश विदेशातील लोकही येतात आणि स्वतःला पवित्र करून घेण्यासाठी, स्वच्छ करून घेण्यासाठी त्या ठिकाणी दाखल झाल्याचं पाहायला मिळतं. किती महत्त्वपूर्ण आहे हा यंदाचा होणारा महाकुंभ, किती वर्षांनी हे सगळं काही घडत असतं आणि मानव जातीच्या उत्थानासाठी त्याचं आपल्या आयुष्यामध्ये काय महत्त्व आहे?
अत्यंत मोठा, जगातील सर्वात मोठा मानव समूह आज प्रयागराजमध्ये येत आहे. आपण मगाशी आपल्या प्रस्तावनेत सांगितलं, सुमारे पंचावन्न कोटी लोक या पंचेचाळीस दिवसामध्ये येतील.
हम्म, हम्म. हो.
जगामध्ये एवढी मोठी उलाढाल कुठेही होत नाही. अनेक देशांची लोकसंख्या देखील तेवढी नाही.
हम्म, हम्म,
आणि प्रयागचा हा जो कुंभ आहे, आपणास सांगू इच्छितो की एकशे चौवेचाळीस वर्षानंतर हा महाकुंभ या ठिकाणी होतो आहे.
हम्म.
त्याचं वैशिष्ट्य असं आहे की प्रयाग जे नाव आपण पाहूया, प्रयागाहा, भगवान ब्रह्मदेवांनी सर्वात प्रथम सृष्टीच्या निर्मितीचं सामर्थ्य मला प्राप्त व्हावं म्हणून या ठिकाणी प्रथम यजन केलं, म्हणून तो प्रयागाहा, प्रयागाहा, प्रागाग्राहा, जो सर्व सृष्टीला जगाला पुढे पुढे घेऊन जातो, अशा या स्थानाचं महत्व गंगा, यमुना आणि सरस्वती यांच्या ठिकाणी आहे.
हा. हम्म.
या स्थानाचं महात्म्य खूप मोठं आहे. त्या महात्म्याच्या संदर्भात एक अत्यंत सुंदर असा श्लोक या ठिकाणी आलाय.
हम्म.
तो श्लोक असा म्हणतो की त्रिवेणी माधवम सोमम भारद्वाजंच वासुकीम वंदे अक्षवतम शेषम प्रयागम तीर्थनायकम.
हम्म, हम्म. हम्म.
अर्थात त्रिवेणी संगम जिथे आहे, माधव नावाचे विष्णू या स्थानाचे देवता आहे. सोमयागाच्या करता भारद्वाज मुनींनी देखील अनेक महायज्ञ या ठिकाणी करवून घेतले देवतांकडून.
वासुकीचं देखील मुख्य स्थान या ठिकाणी सांगितले.
बर.
अक्षय वटवृक्ष ज्या ठिकाणी सांगितलंय ती स्थान या ठिकाणी आहे. आणि प्रयाग हे जे आहे हे हनुमंतराय जे लेटे हनुमान या ठिकाणी सांगितले त्यांचंही स्थान या ठिकाणी आहे. हनुमंतरायांनी विश्रांती घेतली या सर्व लंकेच्या आणि या सर्व युद्धानंतर हनुमंतराय प्रयागला या ठिकाणी आले होते. असे हे प्रयाग राज, तीर्थराज प्रयाग म्हणून ओळखले जातात आणि पंचप्रयाग देखील मानले गेलेले आहेत. त्या पंचप्रयागामध्ये हे जे प्रयाग स्थान आहे हे प्रधान स्थान मानलं गेलेलं आहे. आणि कुंभमेळ्यामधील चारही कुंभमेळ्यामधील सर्वात भव्य कुंभमेळा सोळा हजार एकरवरती हा कुंभमेळा अक्षरशः म्हणजे डोळ्याचं पारणं फिटू एवढा मोठा कुंभमेळा या ठिकाणी भरलेला आहे.
हां.
म्हणजे आपण जर पाहायचं तर आधी अंत याचा लागत नाहीये, इतका भव्य दिव्य कुंभमेळा आज आपण पाहून योगी आदित्यनाथ त्याचप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अपार मेहनत घेतली, अपार मेहनत घेतली.
हम्म. नक्कीच.
मी गेली अनेक कुंभमेळ्याला या ठिकाणी आलोय आणि हा कुंभमेळा ना भूतो न भविष्यती, आम्ही असं संत महात्मे म्हणत असतो की आयुष्यात एकदा तरी महाकुंभ पाहायला मिळावा.
हम्म. नक्कीच.
आणि कुठल्याही साधू संत महात्मे, आचार्य महामंडलेश्वर जगद्गुरु शंकराचार्यांपासून वैष्णव आचार्यांपर्यंत यांच्या सर्वांच्या आयुष्यात एकच महाकुंभ येतो, कारण तो एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येतो.
हां हां.
आणि आम्ही सर्व भाग्यवान आहोत की आज आम्हाला हा कुंभ अगदी जवळून आनंद घेतो.
बरोबर आहे महंत. मात्र सर्वसामान्य आपले प्रेक्षक यावेळेला आपल्याला पाहतायत आणि त्यांच्या मनातला एक प्रश्न असतो की या कुंभमेळ्यामध्ये सामील कोण कोण होऊ शकतं आणि त्यासाठी नेमकं काय करायला हवं, हा सर्वसामान्यांच्या मनात असलेला प्रश्न. कारण संत महंत तर पोहोचतात त्या ठिकाणी, सर्वसामान्य नागरिकांना जायचं असेल तर त्याचे काही नियम आहेत का?
असं आहे की उद्याच शाही स्नानापुरतं फक्त आमचे थोडं रिस्ट्रिक्शन्स त्या ठिकाणी असतात, कारण सर्व संत महात्मे त्या त्या आखाड्याच्या देवता घेऊन तेथे जे आखाडे तेरा आखाडे त्या त्यांच्या देवता निशान ध्वज शस्त्र हे घेऊन पूजेला जातात.
बर. हम्म.
त्यांचं संगमावरती स्नान झाल्यानंतर हा कुंभमेळा सर्व भाविकांना दर्शनाकरता स्नानाकरता हा उघडला जातो, उघडतो. प्रशासनही सर्वांना त्या ठिकाणी येण्याकरता अत्यंत मुबलक अशा सुखसुविधा दिलेल्या आहेत. एवढ्या सुखसुविधा मी कुठल्याही कुंभमेळ्यात आतापर्यंत पाहिलेल्या नाही. आणि सर्व जाती धर्माचे लोक एकाच घाटावरती येऊन आपल्यातील मतभेद विसरून आपल्या हातून झालेले अजाणतेपणी झालेली पातकं याचा नाश व्हावा, आपल्याला सद्बुद्धी, सत्कर्म, सद्विचार, सदुपचार, सत्कर्म याची प्राप्ती व्हावी. संत महात्मे म्हणतात की आम्हाला प्रयाग तीर्थराजमध्ये स्नान केल्यानंतर मोक्ष प्राप्ती व्हावी.
हम्म.
यम यम चिंतयते कामम तम तम प्राप्नोति निश्चितम असा एक श्लोक या ठिकाणी देवीच्या पार्वतीच्या संदर्भात आलाय.
नक्कीच.
तर जे जे चिंतन तुम्ही या कुंभमेळ्यामध्ये कराल ते ते तुम्हाला भगवान विष्णूंच्या कृपेने प्राप्त होईल, असा आशीर्वाद या ठिकाणी दिला गेला आहे.
बरोबर आहे महंत, अतिशय चपखल शब्दांमध्ये तुम्ही सोदाहरण हे स्पष्ट करून सांगितलं की कुंभाचं सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये किंवा या पृथ्वीतलावरती असलेल्यांच्या आयुष्यामध्ये काय नेमकं महत्त्व आहे ते. धन्यवाद, तुम्ही आमच्यासोबत थेट प्रयागराज या ठिकाणाहून जोडले गेलात आणि या महाकुंभाच्या महापर्वाची प्रत्येक वेळेला अपडेट्स आपण त्यांच्याकडून देखील वेळोवेळी घेत राहणार आहोतच. तुर्तास दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.